भक्ती तर सर्वच करतात, प्रत्येक संप्रदायातील लोक भक्ती करतात, पण भक्ती आपण कुणाची करतो हेच समजत नाही. सांगितलं म्हणून करायचं किंवा माझ्या घरामध्ये चालत आला म्हणून करायचं, ही भक्ती आहे का? ज्ञानयुक्त भक्ती महत्वाची आहे. भक्ती कशी करायची? ज्ञानयुक्त भक्ती. आपण ज्याची भक्ती करतो, म्हणून मानव पंथाला प्रतितीपंथ असं म्हटलं गेलेलं आहे. काय म्हटलेलं आहे? प्रतिती पंथ. प्रतिती आली पाहिजे. मी सांगतो म्हणून किंवा आमचे पूर्व सांगतात म्हणून, गुरु सांगतात म्हणून नाही. प्रतिती, आत्मप्रतिती, ज्ञानप्रतिती, आत्मप्रतिती महत्वाची आहे. जे काही आपण जाणलं ती प्रतिती आपल्याला आली पाहिजे, सांगितलं म्हणून नाही. म्हणून.